अमरावतीमधून आनंदराज आंबेडकर निवडणूक लढवणार, अमरावतीत नवनीत राणा यांच्या अडचणीत वाढ. लोकसभेच्या अमरावतीच्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण येथे महायुतीतील घटक पक्ष बच्चू कडूंचा विरोध डावलून भाजपने नवनीत राणा यांना कमळावर निवडणूक लढवण्याचे आवतन दिलेलं आहे. त्यामुळे बच्चू कडूंनी असहकार पुकारत सर्वांना नवनीत राणा यांना पाडण्याचं आवाहन केलं आहे. आता तर अमरावतीमधून प्रकाश आंबेडकर यांचे बंधू आणि रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आनंदराज आंबेडकर यांनी येत्या दोन एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज भरण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे अमरावतीची निवडणूक चुरशीची होणार. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने येथून कुमारी प्राजक्ता पिल्लेवान यांचं नाव आधी जाहीर केलं आहे. तर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या मागणीवरूनच आपण येथे निवडणूक लढवणार असल्याचं आनंदराज आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Amravati.